नमस्कार, माझ्या स्वयंपाकघरात तुमचं खूप खूप स्वागत. आषाढ विशेष आज आपण गव्हाच्या पिठाच्या कापण्या आई करते तशा मी आज दाखवणार आहे. साहित्याचं योग्य प्रमाण घेऊन या कापण्या केल्या तर एकदम छान आपल्या ह्या कापण्या तयार होतात. त्यासाठी साहित्य आपण बघू. एक वाटी मी गूळ घेतला आहे आणि हा गूळ एका भांड्यामध्ये टाकून घेतला आणि त्याच वाटीने मी अर्धी वाटी पाणी घेतलं. हा गूळ आपल्याला चांगला विरघळवून घ्यायचा आहे. आता असंच पातेलं आपण गॅसवर ठेवणार आहोत. आपल्याला फक्त गूळ यामध्ये विरघळवून घ्यायचा आहे, जास्त उकळवायचं नाही. चमच्याने असं हलवलं की पटकन आपला गूळ यामध्ये विरघळला जातो. आपला गूळ बघा विरघळलेला आहे आणि आता दहा मिनटं आपण गार करण्यासाठी ठेवू. आता परातीमध्ये ज्या वाटीने आपण गूळ घेतला आहे त्याच वाटीने मी अडीच वाट्या गव्हाचं पीठ घेतलं आणि परत त्याच वाटीने मी अर्धी वाटी बेसन पीठ घेतलं. थोडंसं मीठ घालायचं. आता ही पीठं आपण चांगली अशी मिसळून घेऊ. आता आपण यामध्ये तेलाचं मोहन घालणार आहोत. पळीमध्ये मी तीन चमचे तेल घेतलं. तेल चांगलं कडक गरम करून घेतलं आणि हे तेल आपण या पिठावर घालून घेणार आहोत. तेल गरम आहे म्हणून आधी चमच्याने असं हलवून घ्यायचं आणि आता आपण हाताने हे तेल या पिठाला चांगलं असं चोळून घ्यायचं, म्हणजे आपल्या कापण्या एकदम खुसखुशीत आणि छान तयार होतात. सगळ्या पिठाला बघा असं चांगलं हे तेल चोळून घेतलं. आता यामध्ये आपण गुळाचं पाणी केलेलं आहे, ते गाळणीने असं गाळून घ्यायचं. गाळणीनं गा गाळल्यामुळे यामध्ये माती कचरा असेल तो या गाळणीमध्ये वरती राहतो. आता मी अर्धं पाणी गुळाचं यामध्ये घातलं आणि हे पीठ आपण चांगलं असं मळून घेऊ. गुळाच्या पाण्याचा अंदाज घेत घेत आपण यामध्ये पाणी घालून घेणार आहोत. आता मी राहिलेलं पाणी गुळाचं यामध्ये घालून घेतलं. सगळं पाणी बघा मी यामध्ये घातलेलं आहे. आपलं पिठाचं प्रमाण आणि गुळाच्या पाण्याचं प्रमाण एकदम व्यवस्थित झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. आता घट्टसर असा पिठाचा याचा गोळा मळून घ्यायचा. आता यामध्ये मी एक चमचा बडीशेप पावडर घातली आणि एक चमचा सुंठ पावडर घातली. आधी पिठामध्ये माझ्याकडून घालायची विसरली म्हणून मी आता घातली. तुम्ही कोरड्या पिठामध्ये ही दोन्ही पावडरी तुम्ही घालून घेऊ शकता. पिठाचा गोळा छान मळून झाला आणि पंधरा ते वीस मिनटं आपण हा गोळा भिजत ठेवणार आहोत. वीस मिनिटांनंतर आता आपण ह्याचे गोळे करून घेऊ.
आता एकसारखे याचे मी चार गोळे करून घेतले. पिठाचा एक गोळा घेतला आणि थोडंसं याला गव्हाचं पीठ लावलं आणि जाडसर याची चपाती आपल्याला लाटून घ्यायची आहे. तुम्हाला कापण्या पातळ पाहिजे असतील, कुरकुरीत पाहिजे असेल तर एकदम पातळ लाटायच्या आणि जाड पाहिजे असतील तर जाड ह्याची चपाती लाटून घ्यायची आहे. आता यावर मी खसखस लावून घेतली आणि लाटण्याने ही खसखस अशी चपातीमध्ये आतमध्ये दाबायची आहे, म्हणजे आपली खसखस बाहेर निघत नाही. आता दुसऱ्या बाजूने पण मी खसखस अशी लावून घेतली. एवढी अशी जाडसर मी बघा याची चपाती लाटून घेतलेली आहे. आता या चपातीचे बाजूचे चार भाग मी असे कापून घेत आहे, म्हणजे व्यवस्थित आपल्याला ह्या कापण्या कापता येतात. आता आपण याला कापण्याचा आकार देऊन घेऊ. आधी अशा पट्ट्या कापून घ्यायच्या आणि एकसारख्या अशा त्रिकोणी आकारामध्ये आपण कापण्या कापून घेऊ. बघा इतक्या जाड ह्या कापण्या मी ठेवलेल्या आहेत, त्यामुळे आपल्या कापण्या मऊ आणि खुसखुशीत होतात. आता मी दुसरी चपाती एक लाटून घेतली. आता याच्या मी कुरकुरीत कापण्या कशा करायच्या ते दाखवत आहे. एकदम पातळ बघा याची मी चपाती लाटून घेतलेली आहे आणि आता यावर पण आपण खसखस अशी लावून घेऊ. प्रत्येकाच्या आवडीप्रमाणे कुणाला मऊ कापण्या लागतात, कुमाल कुणाला कडक कापण्या लागतात, कुरकुरीत लागतात, त्या प्रमाणात कापण्या करून मी आज तुम्हाला दाखवलेले आहेत. आता ह्या पण कापण्या आपण अशाच कापून घेऊया. एकदम व्यवस्थित आपल्या ह्या कापण्या बघा तयार झालेल्या आहेत. एकदम पातळ ह्या कापण्या मी करून घेतल्या. आपलं तेल पण बघा चांगलं गरम झालेलं आहे. सगळ्यात आधी पहिल्यांदा मी पहिल्यांदा ज्या जाड कापण्या केलेल्या आहेत त्या तळून घेत आहे. दोन्ही बाजूनी ह्या कापण्या आपण छान सोनेरी रंगावर तळून घेणार आहोत. मध्यम गॅसवर आपण ह्या कापण्या छान तळून घ्यायच्या, म्हणजे कापण्या कच्च्या पण राहत नाहीत आणि व्यवस्थित आपल्या तळल्या जातात. अशाच कापण्या मी तळून घेणार आहे. आता आपण कुरकुरी ज्या कापण्या आहेत त्या तळून घेऊया.
ह्या कुरकुरीत ज्या कापण्या आहेत ना त्या थोड्याशा जास्त तळायच्या, म्हणजे आतमध्ये तळल्या जातात आणि कुरकुरीत चवीलासुद्धा एकदम छान आपल्या ह्या कापण्या लागतात. तुम्ही एकदा ह्या दोन्ही पद्धतीने कापण्या करून बघा. सगळ्या कापण्या बघा मी अशाच तळून घेणार आहे. तुम्ही आवाज ऐकू शकता, एकदम कुरकुरीत आपल्या ह्या कापण्या तयार झालेल्या आहेत. ह्या बघा, मऊ आणि खुसखुशीत ह्या कापण्या आहेत, आतून पोकळ झालेल्या जाड कापण्या आहेत आणि ह्या दुसऱ्या कापण्या कुरकुरीत आतपर्यंत तळल्या गेलेल्या आणि चवीलासुद्धा एकदम छान आपल्या ह्या कापण्या लागतात. दोन्हीपैकी तुम्हाला जास्त कुठल्या कापण्या आवडल्या कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करायला, सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद.